नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
पश्चिम महाराष्ट्रातील कपड्यांचे सर्वात मोठे दालन, संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीसाठी सागर बाहुबली कलेक्शन जत. शाळा ऑफिस सुरू होण्याची वेळ आली आहे. चला तर मग शाळेसाठी स्कूल बॅग, ऑफिससाठी bag, travelling bag, shop, tiffin bag, ladies purse तसेच पावसाळी हिवाळी जॅकेट, रेनकोट यांसह अनेक नवनवीन व्हरायटीमध्ये बॅग, जॅकेट, रेनकोट जतमध्ये प्रथमच. सर्वत्र एकत्र मिळण्याचे ठिकाण, तेही अगदी वाजवी दरामध्ये. सागर बाहुबली कलेक्शन शहरापासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर. चला तर मग आजच भेट देऊयात सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड, हनुमान नगर, जत, तालुका जत, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर बहात्तर शहात्तर एकावन्न सव्वीस पंचावन्न आणि शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सेहेचाळीस सोळा पंचावन्न.
नमस्कार, आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये सर्व ग्राहकांचं स्वागत आहे. आपल्या सर्व ग्राहकासाठी आपण घेऊन येत आहे स्कूल बॅग, कॉलेज बॅग आणि इतर प्रवासासाठी बॅगा घेऊन आलो आहेत. हे बघा बॅगा, असे भरपूर व्हरायटीचे कंपनीचे आपल्याकडे बॅगा आहेत. मजबूत असं आपण स्वतः बनवून तयार करून घेतलेले हे बॅगा आहेत. मार्केटमध्ये याचं भरपूर रेट असते, आपल्याकडे रेट एकदम कमी रेट आहेत. आणि हे बघा ऑफिशियल बॅगा इतर ऑफिशियल वर्गासाठी, तलाठी आणि ग्रामसेवक आणि ऑफिस सर्वांसाठी हे बॅग असं मजबूत बॅगा आहेत. चैन वगैरे डबल चैनचं आहेत, त्याचं भरपूर असं व्हरायटी आहेत. आपल्याकडे कॉलेज स्कूल बॅगा असे भरपूर आहेत. हे बघा लहानापासून L K G, U K G, college आणि इतर सर्व लहान मोठी साईजमध्ये बॅगा उपलब्ध आहेत. तुम्ही बाहेर गावी घ्यायला गेलं तर फॅशनेबल असलं बॅगा वगैरे लांब पडते, त्यासाठी आम्ही जतमध्येच अवेलेबल केले आहेत. किंवा लेडीजचं बॅगा पण आहेत, जो फॅशनेबल असं चांगले लेडीजसाठी बॅगा उपलब्ध आहे. किंवा डबल चैन असलेले सर्व सर्व कलरमध्ये सर्व साईजमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. हे बघा बॅगा मजबूती फॅशन फॅशन कंपनीचे म्हणून येते, असं वॉरंटी गॅरंटी आपल्याकडं असू शकते. आणि जास्त बाहेर ह्याचं मार्केटमध्ये बघायला गेलं तर त्याचं दोन तीन हजार रुपये रेट असू शकते, आपल्याकडं पाचशे सहाशे रुपये रेट एवढं अवेलेबल आहे. आता दोन तीन दिवसापासून पावसाची सुरुवात झाली आहे. आपल्याकडे उन्हा हे पावसाळा आणि थंडीपासून बचावण्यासाठी आपल्याकडे संरक्षणासाठी जॅकेट, जर्किन, वॉटरप्रूफ जॅकेट असे भरपूर अनेक व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि त्यात कलरमध्ये आणि सर्व साईजमध्ये ब्रँडेड कंपनीचे असे भरपूर आणि सर्व लेडीजसाठी, लहान मुलांसाठी, जेंट्ससाठी सर्वांसाठी आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यात पॅन्ट, त्याच्यावर टोपी असं पूर्ण सेट म्हणजे पूर्ण संरक्षणासाठी आपल्याकडे पूर्ण सगळी साहित्याचे उपलब्ध आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.